बातमी आहे पुण्यामधून. पुण्यामध्ये बकरी ईदचा उत्साह जोरात सुरू आहे. गोळीबार चौक परिसरामध्ये यासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण होणार आहे. आज Bakri Eid आहे आणि बकरी ईदचा उत्साह पुण्यामध्ये दिसून येतोय. यासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेला आहे. गोळीबार चौकामध्ये वाहतुकीत बदल करण्यात आलेला आहे. ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठणाचं आयोजन करण्यात आलंय. पुण्यामध्ये बकरी ईदचा उत्साह दिसून येतोय. यासाठी वाहतुकीमध्ये देखील बदल करण्यात आलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, आज Bakri Eid आहे आणि पुण्यामध्ये त्यानिमित्ताने वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहेत. कशा पद्धतीने हे बदल करण्यात आलेले आहेत?
नक्कीच Bakrid निमित्ताने जे आहे ते आज वाहतुकीत Pune शहरात बदल करण्यात आलेले आहेत.
जी
गोळीबार मैदान चौक शेजारील जे ईदगाह मैदान आहे त्या ठिकाणी सामूहिक नमाज पठणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे Pune वाहतूक पोलिसांनी जे आहे ते या भागातील वाहतूक इतर मार्गाने वळवलेली आहे.
जी
गोळीबार मैदान चौक, मम्मादेवी चौक किंवा डोले पाटील चौक या चौकातील वाहतूक जी आहे ती पर्यायी मार्गाने वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गोळीबार मैदान चौका चौकातून जो रस्ता येतो आणि पुढे शंकर महाराज रस्त्याकडून स्वारगेट मार्गे जातो त्या त्या रस्त्यावरील जी वाहतूक आहे ती पूर्णपणे बंद ठेवण्यात येणार आहे.
जी
वाहतूक पोलिसांकडून ज्या ज्या ठिकाणी वाहतुकीत बदल करण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी वाहतूक पोलिसांना तैनात करण्यात आलेले आहेत.
जी
नागरिकांनी या मार्गांचा पर्यायी मार्गांचा वापर करावा असं देखील वाहतूक पोलिसांकडून सुचवण्यात आलेलं आहे. सकाळी सहा वाजल्यापासून हे वाहतुकीत बदल असणार आहेत आणि जोपर्यंत या ईदचा कार्यक्रम
जी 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 अजिंक्य, मात्र वाहतुकीमध्ये बदल केला. आपण म्हणतो पुण्यात वाहतुकीची समस्या, वाहतूक कोंडीची समस्या ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि अशा पद्धतीने जर एखाद्या वेळेस वाहतुकीमध्ये बदल केलाय तर यासाठी पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेत का?
हो, नक्कीच ज्या ज्या ठिकाणी वाहतूक बंद ठेवण्यात आलेली आहे त्या त्या ठिकाणी वाहतूक पोलीस जे आहेत ते तैनात केलेले आहेत आणि पर्यायी मार्ग वाहतूक पोलीस देखील सांगत आहेत. लोकांना देखील तसं सांगितलं सांगण्यात येत आहे की पर्यायी मार्गांचा वापर करा, परंतु पर्यायी मार्गांचा वापर केल्यामुळे एकाच मार्गाने जास्त वाहतूक झाली तर वाहतूक कोंडीची देखील समस्या जाणवू शकते. परंतु वाहतूक पोलीस तैनात असल्यामुळे काहीशी ती समस्या जी आहे ती कमी प्रमाणात जाणवण्याची शक्यता आहे.
अगदीच. जी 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 धन्यवाद अजिंक्य, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.